मधून आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज लास्ट दिवस प्रचाराचा आहे. मतदारांना आपण आव्हान काय करणार आहे?
मतदार बंधू भगिनींनो, आज मी आपल्या प्रभाग क्रमांक बारा ड ओपन प्रवर्गातून या प्रभागाचा विकास करण्यासाठी या अनुषंगाने या उमेदवारी आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभा आहे. तरी सर्वांना माझं एकच म्हणणं आहे, मी आपल्या सेवेमध्ये तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे, गेल्या पंधरा वर्षापासून मी समाजसेवेच्या मार्फत आपली सेवा करतच आहे. पण याच्याही पलीकडे जाऊन मला काहीतरी करण्याची आता गरज वाटली म्हणून मी या रिंगणामध्ये आहे. मी म्हणल्यापेक्षा मला या समाजाने, माझ्या मित्रपरिवाराने, सर्वांनी मिळून मला या रिंगणामध्ये उभा केलेला आहे. तरी मी एवढंच सांगेल की आपण सर्व जागरूक आहात. फक्त कोणीही आमिषाला न बळी न पडता एक खऱ्या समाजसेवकाला व तुमचे कामं करणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून द्यावे, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
निशाणी काय आहे आणि मतदारांना काय मतदानासाठी आव्हान करणार?
मी माझी निवडणूक निशाणी हाती आहे व मी बसपा या पार्टीकडून अ, उभा आहे व मग तसेच माझे मार्गदर्शक ॲडव्होकेट पवन जोंधळे सर व राहुलदादा घनसावंत यांनी मला या निवडणुकीमध्ये उभा राहण्याची चालना दिली, त्याबद्दल त्यांची पण मी मनापासून आभार मानतो.